hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे गुरुवार आणि आता संध्याकाळचे 5 वाजत आले आहे. मिस्टरांना काम होतं, ते बाहेर गेले होते, त्याच्यामुळे ब्लॉगला उशीर झाला. तर आज आता बाहेर चाललो आहे. शिवांचं स्कूल आता काही दिवसामध्ये सुरू होणार आहे, तर त्याच्या स्कूलची काहीच तयारी केली नाही, म्हणजे त्याला लागणारं सामान आणलेलं नाही. ते शूज वगैरे लागतात, त्याचं बरंच त्याचं सामान आणायचं आहे. सोबतच आता उद्या वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेसाठी लागणारं पूजेचं सामान ते सुद्धा काही घरी आहे नाही, तर मग ते सगळं आणायचं आहे. तर मग त्याच्यासाठी आता मार्केटमध्ये जाणार आहोत. आता तयारी वगैरे करून झाली आहे. इकडे शिवांश पण तयार आहेत मार्केटमध्ये जायला. तिकडे बघा अद्विकसुद्धा तयार आहे <laughs> मार्केटमध्ये जाण्यासाठी. आधी तयारी करून घेतली, त्याच्यानंतरच व्हिडिओला सुरुवात केली. शिवांशच्या स्कूलचं सामान खूप महत्त्वाचं होतं आणि ते आम्हाला आणायचं होतं. 26 जूनपासून शिवांशचं स्कूल सुरू होणार आहे आणि आजची तारीख आहे 21. तर 4-5 दिवस राहिले शिवांशची स्कूल सुरू व्हायला. तर त्याच्या आधी त्याच्या स्कूलचं सगळं सामान आणावं त्याच्यासाठी, म्हणूनच मार्केटमध्ये जाणार आहोत. आता मिस्टरांची तयारी व्हायची आहे आणि तिघाही मायलेकाची आमची तयारी झाली, अजून मिस्टरांचीच तयारी झाली नाही, तर त्यांच्यामुळे उशीर झाला मार्केटमध्ये जायला. बाहेर तर पावसाचं वातावरण झालं आहे, कारण तर ना थोडा पाऊस येऊन गेलेला आहे. बाहेर सगळं ओलं ओलंच आहे, तुम्हाला दाखवते बघा. हे बघा, बाहेर पाऊस येऊन गेला, असं वातावरण आहे. झालं का मंगेश? झालं. तर तयारी चालू आहे अजून. <laughs> तर मिस्टरांची तयारी चालू आहे, तोपर्यंत मी बॅग वगैरे काढून घेते. सामान आणायला लागणार बॅग. बघा आत्ता तयार झाले आहेत साहेब आणि आता निघतो आम्ही. तर आता निघालो आम्ही मार्केटमध्ये जाण्यासाठी. मार्केटमध्ये तर निघालो, पण पाऊस सुरू झाला. पाऊस सुरू झाला, जास्त मोठा नाही आला पाहिजे. कुठे चालला अजून? कुठे चालला? त्यांच्या शाळा सुरू झाल्या, शिवांशी शाळा सुरू झाली 5 दिवस वेळ. आता आलो आम्ही मार्केटमध्ये, पण पाऊस लागला आहे. किती सामान घेणं होते माहीत नाही. चला तर आता शिवांचं पहिले सामान घेतो. चला शिवांश ये. दुकानात पाहिजे, जास्त छोटी पण नसली पाहिजे. तुला आवडते ती बॅग काढ. अजून चांगली बघ ना, अजून बघ ना, अजून बघ, बघ तिकडे ते पप्पाच्या तिकडे बघ, ते छोटी होते, छोटी होते.
मजबूत आहे बघा बरं. कलर बघू नंतर आपण. हां, चांगली वाटते. शिवांश, इकडे बघ. पण मोठी वाटते ती. तर आता काही सामान घेऊन झाले, अजून काही सामान घ्यायचं बाकी आहे, तर दुसऱ्या दुकानात जातो. मंगेशने लावली तिकडे गाडी. अद्विकच्या मस्त दुकानामध्ये भरपूर. चला तर आता ना सामान घेऊन झालंय, सगळं सामान घेतलंय आणि आता घराकडे निघालो.
मार्केटमधून सामान घेऊन आलो घराजवळ. घराजवळ एक ना वडापावचं सेंटर आहे, खूप मस्त ताजा ताजा आणि गरम गरम वडापाव मिळतो. तर मिस्टर म्हणाले की आपण थोडासा नाश्ता घेऊन जाऊया घरी, तर मग नाश्ता घेतला इथे.
तर आता मार्केटमधून घरी आलो. हे आहे सामान. तर याच्यामध्ये थोडासा नाश्ता पण आणला येताना, म्हणजे आमच्या आवडीचा वडापाव घेऊन आलो. तर आता पहिले ना नाश्ता करून घेतो आणि जे काही सामान आणलं आहे ते नंतर तुमच्यासोबत शेअर करतो. दे त्याला दे. येताना आमच्या एरियामधून वडापाव आणला, इतका मस्त आणि गरम गरम असतो, ताजा ताजा. तर बनतच असते आणि इकडे विकतच असते, असे असतात. आता हे आहे जिलेबी, मिस्टरांना आवडते म्हणून त्यांनी आणली जिलेबी. आणि जिलेबी आणली मिस्टरांच्या आवडीची आणि सोबत वडापाव आणला. वडापाव खूप मस्त मिळते, टेस्टी टेस्टी असते इथे वडापाव. वडापाव आणि जिलेबीचा आम्ही नाश्ता करून घेतो आणि त्यानंतर बोलतो तुमच्याशी. खूप दिवसानंतर वडापाव खात आहोत. तो नाश्ता वगैरे करून झाला. शिवांच्या स्कूलसाठी तर काय काय सामानाची खरेदी केली ते तुमच्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात पहिले तर सुरुवात होते ती स्कूल बॅगपासून. हे बघा, स्कूल बॅग खूप मस्त मिळाली. स्कूल बॅग, शिवांची स्कूल बॅग ही मस्त बॅग आहे बघा. क्वालिटी खूप छान आहे बॅगची. आणि मग थोडीशी मजबूतच बॅग घेतली, तर चांगल्या क्वालिटीची यावेळी बॅग घेतली शिवांसाठी. ही एक बॅग घेतली. चला ठेवू आपण बाजूला. एक घेतला शूज, स्कूलसाठी एक शूज घेतला. यावेळेस मी क्वालिटी चांगली घेतली शूजची आणि एक साईज मोठी घेतली. या शूजची क्वालिटी खूप चांगली आहे. तर अशी शूज घेतले आणि याच प्रकारचे शूज असतात शिवांच्या स्कूलमध्ये. तर मग आम्ही जे शूज स्कूलमध्ये चालते तेच शूज आणले आता शिवांसाठी. तर शूज आणले शिवांसाठी.
आणि त्यानंतर आणला टिफिन बॉक्स. तर वरून प्लास्टिक आहे पण आतमधून ना स्टील आहे. हे बघा, तर असा आहे मस्त डब्बा आहे, स्टील आहे आतमधून आणि बाहेरून प्लास्टिक आहे. चम्मचसुद्धा आला त्याच्यामध्ये हा आणि याच्यामध्ये एक छोटासा डब्बा आला आहे, याच्यामध्ये भाजी देण्यासाठी. तर हा डब्बा आरामात शिवांश खोलू शकतो म्हणून मग असा घेतला डब्बा. तर हा टिफिन त्याला आरामात उघडता येतो शिवांशला, म्हणून हा टिफिन घेतला. तर हा झाला टिफिन शिवांशचा. एक आणली पाण्याची बॉटल. यावेळी त्याच्यासाठी एक अशी स्टीलची बॉटल आणली. आतमधून पण स्टील आहे, बाहेरून स्टील आहे. तर मग म्हटलं की स्टीलची बॉटल छान आहे ना बॉटल, आवडली तुला? हे याच्यात ठेवते. स्कूल लागायला वेळ आहे ना, सध्या राहू दे याच्यात. तर एक छान आहे, क्वालिटी चांगली आहे. त्याच्यामध्ये सोबत आणली एक टिफिन बॅग. मागच्या वर्षी मी साधीच टिफिन बॅग त्याला दिली होती, तरी पूर्ण वर्ष निघालं त्याचं. तर यांनी ही काढली, कारण तर काही गोष्टी याच्याच पसंतीच्या आहे, तर यांनी ही काढली. तर मग ही दिली, हे घेतली. चांगली आहे बॅग, क्वालिटी खूप चांगली आहे बॅगची. तर मग आता हीच घेतली, शिवांशच्या आवडीची ही बॅग. क्वालिटी खूप चांगली आहे, पण सगळं सामान खूप महाग झालं, म्हणजे अपेक्षेच्या पलीकडे पैसे गेले यावेळेला शिवांशच्या स्कूलच्या सामानासाठी. मागच्या वर्षी तरी खूप कमी पैशामध्ये स्कूलच्या सामानाची खरेदी केली होती. मागच्या वर्षी खूप स्वस्तात शॉपिंग केली होती, यावर्षी खूप महागात शॉपिंग केली. आणि त्याचसोबत ना एक परत साधी चप्पल आणली, म्हणजे अशी आणली, साधी आहे, सिंपल आहे, अशी बाहेर वगैरे घालून जाण्यासाठी त्याला पाहिजे होती. तर ही एक साधी चप्पल घेतली, खूप मस्त आहे, याची पण क्वालिटी खूप मस्त आहे. तर आम्ही गेलो होतो दुकानामध्ये शूज घ्यायला, तर तिथे ही चप्पल दिसली, तर मग अशी बघितल्या बघितल्याच आवडली, तर मग हीच आम्ही डन केली आणि घेतली शिवांशसाठी. तर हे आहे शिवांशच्या स्कूलचं सामान सगळं. आणि उद्या वटपौर्णिमा आहे, तर वटपौर्णिमेसाठी ना थोडंसं सामान पण आणलं पूजेचं. तर एक नारळ आणलं आणि काही आंबे आणले, म्हणून आंबे आणले. तर आंबे आहे आणि काही मग ओटीचं वगैरे सामान आहे. बाकी जिथे सामान मिळत होतं पूजेचं तिथून सगळं सामान घेऊन घेतलं. आणि वटपूजेला लागणारं सामानसुद्धा घेऊन आले आणि शिवांच्या स्कूलचं पण सामान घेऊन झालं आहे. तर चला आता कपडे वगैरे चेंज करतो, कारण मार्केटमधून आले तर त्याच कपड्यावरती आहे. मी आता कपडे वगैरे चेंज करते आणि स्वयंपाकाला सुरुवात करते. तर आता स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. तर सकाळी ना लौकीचे पराठे केले होते, तर अद्विकला सुद्धा ना लौकीचे पराठेच चालले होते सकाळी आणि दुपारी पण. त्याच्यामुळे आता त्याच्यासाठी वरण भात लावायचा होता. तर आता त्याच्यासाठी म्हणून वरण लावत आहे. भात तर आम्ही सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम लावतो, पण वरण अद्विकमुळेच लावावं लागत आहे. तर आता मी करणार आहे वरण भात, सोयाबीनच्या वड्यांची भाजी, रस्स्याची पातळ आणि चपात्या. तर पहिले वरण भात लावून देते. तांदळामध्ये मीठ टाकून दिलेलं आहे, कुकर लावून देते, म्हणजे एकीकडे कुकर होत राहते, दुसरीकडे मग भाजीची आणि चपात्यांची तयारी करायला होते. स्वयंपाक झाल्या झाल्या त्याला आधी चारून देते आणि त्यानंतर मग आम्ही निवांत जेवण करतो. थोडंसं गॅस सुरू करून शिजायला.
तर आता वाजले रात्रीचे 8:30. 8 वाजता सुरुवात केली होती स्वयंपाकाला. 9 वाजेपर्यंत स्वयंपाक झाला पाहिजे. तर मसाला भाजून घेतला आहे, कांदा आणि खोबरं भाजून घेतलं आहे, थोडंसं लसूण शिलून घेतलं मसाल्यामध्ये वाटायला. इकडे सोयाबीनच्या वड्यानं उकडायला ठेवल्या, म्हणजे गरम पाण्यामध्ये उकडायला ठेवल्या, म्हणजे वास वगैरे त्याचा निघून जातो. आणि एक बटाटा उकडायला टाकला आहे, कारण तो सोयाबीनच्या वड्या थोड्याशा कमी आहे म्हणून. तर अशी बटाटा आणि सोयाबीनच्या वड्याची मिक्स भाजी करते. उठला तू? बरं, तर मसाला वगैरे वाटून घेतो आणि भाजी वगैरे फोडणी देते, तेव्हा तुमच्याशी बोलते. मसाला भाजून घेतला होता, तो वाटून घेतला इथं. आणि आता ना भाजी फोडणी देते. कढई ठेवली आहे गॅसवरती. सगळा स्वयंपाक झालेला आहे. वरण भात भाजी चपाती सगळा स्वयंपाक तयार आहे. हे बघा, इथे चपाती आहे, इथे केलं आहे वरण, पातळ वरण, अद्विकसाठी साधं वरण. इथे आहे भात गरमागरम आणि इथे आहे भाजी, एकदम मस्त भाजी झाली. सोयाबीनच्या वड्यांची भाजी मस्त झाली. आता आम्ही जेवण करून घेतो. अद्विकला सुद्धा जेवण चारायचं आहे, त्याला पण जेवण चारून देते. आम्ही पण जेवण करून घेतो आणि जेवण झाल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता ना जेवण वगैरे करून झालं आणि आवरावर सुद्धा करून झाली, म्हणजे गॅस होता गॅस पुसून घेतला आणि भांडीसुद्धा आवरून ठेवले बेसिनमध्ये. फक्त ही तेलाची कॅन स्वयंपाक केला त्याच्यानंतर गडबडीमध्ये ठेवून दिली होती, ती पुसून ठेवायची राहिली होती, तर म्हणून मग आता पुसायला घेतली. चला तर आणि आत्ता सगळं आवरून झालं आहे. अद्विक पण झोपलेलं नाही, शिवांश पण झोपलेला नाही, सगळं खूप थकल्यासारखं झालं. तर चला व्हिडिओ मी आता इथे सेंड करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.